महापालिकेच्या आगामी निवडणुकांसाठी एकूण सव्वीस प्रभाग आणि बाराशे बत्तीस मतदान केंद्राचा प्रस्ताव प्रशासनाने तयार केला आहे. परंतु राज्यात एकाच वेळी महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे मतदान केंद्राची संख्या कमी करावी, असे निर्देश आयोगाकडून आले आहेत. नगरविकास खात्याच्या निर्देशानुसार सध्या प्रभाग रचना तयार करण्याचे काम सुरू आहे. यासोबत या प्रभागातील मतदान केंद्राचाही प्रस्ताव तयार होत आहे. महापालिकेच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये एकूण आठशे शहाण्णव मतदान केंद्र होती. नवीन प्रभाग रचना दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार होणार आहे. प्रभागाची रचना जुन्या पद्धतीने होणार असली तरी त्यामधील मतदारांची संख्या वाढलेली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी शहरात बाराशे मतदान केंद्र होती. ही संख्या पाहता पालिकेने बाराशे बत्तीस मतदान केंद्राचा प्रस्ताव तयार केला होता. हा प्रस्ताव आयोगाकडे सादरही झाला. निवडणुकीसाठी आयोगासोबत शुक्रवारी ऑनलाईन बैठक झाली. या बैठकीत मतदान केंद्राची संख्या कमी करण्याचे निर्देश आल्याचे अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले.